Siddharth More YouTube channel तुमचं स्वागत करत आहे. पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत करत आहे. आज गणपती बघायला आपण चेंबूर येथे आलो आहे. चेंबूरचे राजे बघायला आलो आहे आणि सह्याद्रीचा राजा बघायला आलो आहे. चला बघायला जाऊया सह्याद्रीचे राजे आणि चेंबूरचा राजा दोन्ही बघायला जाऊया. चला. पहिला गणपती बघायला चालू आहे. चेंबूरमधला पहिला गणपती. गणपती मूर्ती करायला चाललो आहे. सुरेख मूर्ती आपल्या चॅनल दाखवत आहे. सुंदर डेकोरेशन केलेलं आहे. उंच मूर्ती आपल्या चॅनल दाखवतो बघा. सुरेख उंच मूर्ती देण्यात येते आलो आहे. चेंबूरच्या चिंतामणी सुंदर गेट बनलेलं आहे. चॅनल दाखवत आहे चेंबूरच्या अष्टविनायक. काय नाव आहे? अष्टविनायक आहे ना चेंबूरचा अष्टविनायक. चिंतामणी चिंतामणीला भेट देण्यासाठी आलो. आलो भेट देण्यासाठी. एवढी सुंदर मूर्ती आहे, सुरेख मूर्ती आपल्या चॅनल दाखवतो बघा. चेंबूरच्या चिंतामणीला भेट देण्यासाठी आलो. सुंदर एकदम सुरेख मूर्ती.
साठवूनी काय वेदनाची.
भेट देण्यासाठी सुंदर लाइटिंग केलेली आहे. त्याला भेट देण्यासाठी आलो. चेंबूरचा राजा त्याला भेट देण्यासाठी आलोय. चेंबूरच्या राजाला भेट देण्यासाठी आलो. बाबू राजाला भेट देण्यासाठी भेट देण्यासाठी आलो.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आता मला चेंबूरमध्ये भेटले आहेत Siddharth More. तुमच्या चॅनलचं नाव काय?
Siddharth S More.
Siddharth S More या चॅनलला सर्वांनी सपोर्ट करा. आणि अं, तुम्ही काय चॅनलवरती काय दाखवता तुम्ही नेमकं?
गणपती गणपती ब्लॉग आणि जयंतीचे ब्लॉग आणि फेस्टिवलचे ब्लॉग आहेत.
आता फेस्टिवलचे. तर ते सिद्धार्थ मोरे चॅनलवरती गणपती बाप्पाचे ब्लॉग आणि बरेचसे फेस्टिवलचे ब्लॉग ते दाखवतात. तुम्ही सर्वांनी यांच्या चॅनलला फॉलो करायला फॉलो फॉलो करा. तर सर्वांनी सपोर्ट करा. आणि अं, काय म्हणू, मुंबईचे गणपती, मुंबईचे उत्सव तुम्ही दाखवता ना, <laughs> खूप
उत्सव, मुंबईचे गणपती उत्सव दाखवा. आज आपण चेंबूरचे खास सह्याद्रीचा आणि चेंबूर नाकाचा राजा बघण्यासाठी चालू आहे आलो आहे.
बघण्यासाठी आले तर गाई <laughs> thank you.
दादा भेटले मला, पुन्हा एकदा भेटले ते आपलं इथे भेटले, आपलं परळच्या परळ वर्कशॉपला भेटले, परळ वर्कशॉपला भेटले.
परेल वर्कशॉपला हो, मुंबईतले आम्ही मोठे मोठे गणपती वगैरे दाखवतो. तुम्ही तर तुम्ही तर मला व्हिडिओमध्ये पाहता, तुम्हाला माहितीच आहे माझं नाव काय आहे. काय नाव आहे कमेंट करून सांगा. आणि सुनील मोरे, अच्छा माफ करा, Siddharth More.
Siddharth More
Siddharth More या चॅनलला सगळ्यांनी सपोर्ट करा, ठीक आहे. आणि लाईक करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचा घंटा
दाबून सपोर्ट करा.
सपोर्ट करा. बरं. <laughs>
चला, फुलांची मेवाडीचा राजा, मेवाडीचा राजाला आपण डेकोरेशन बघण्यासाठी आलो आहे, देण्यासाठी आलो आहे. मेवाडी मेवाडीचा राजाचा सुंदर, एकदम सुंदर भेट देण्यासाठी आलो आहे. मेवाडीचा राजा
कारण क्या सर?
भेट देण्यासाठी आलो आहे सह्याद्रीचा गणपतीला. भव्य दिव्य गेट बनलेलं आहे, आपल्या चॅनल दाखवतो बघा. भव्य दिव्य गेट बघा, भव्य दिव्य गेट त्याचा गेट. सह्याद्रीचा गणपती बघण्यासाठी हे सह्याद्रीचं मंदिर आहे. भव्य दिव्य गेट बनलेलं, मंदिर गेट बनलेलं आहे. सह्याद्रीला चालू आहे. सह्याद्रीचा राजा गणपती बघण्यासाठी आलो आहे. सह्याद्रीचा गणपती साई बनलेलं बघा, भव्य दिव्य गेट.
सुंदर हत्तीचा बनवला आहे बघा, आपल्या चॅनल दाखवत आहे. त्याच्या मला सह्याद्रीमध्ये वेगळंच गणपतीचा वेगळं मंदिर बनवलेलं, ते पण माहिती नाही ते आपण सांगू. ते गेट असं आहे, गेटमधून एंट्रीमधून एंट्री करत करत जाणार. सगळे वेगवेगळ्या टाईपचं मंदिर बनवलं आहे. मंदिर पण एक टाईपचं मंदिर बनवलं आहे सह्याद्रीचा. डिझाईन वेगळे वेगळे डिझाईन केले बघा, आपल्या चॅनलवर दाखवतो बघा.
एक लाईन करो.
पण बाजूला मंदिर केलं आहे गणपतीचा. सह्याद्रीला
चलिए मैडम, आगे आगे चलिए.
सह्याद्रीचा गणपती आपल्या चॅनलवर दाखवतो बघा.
सर, एक लाइन कीजिए, एक लाइन में आइए. फोटो आगे से लीजिए.
एक्केवर्धनचा गणपती बनवला आहे. ठीक आहे, बांधलेला त्यांचा एक्केवर्धन. एक्केवर्धनचा गणपती. ते शिवलिंग दाखवलंय, सर्व टाईपचे शिवलिंग दाखवले इथे. सर्व शिवलिंग टाईपचे दाखवले. चेंबूरमधला बालगो.